या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. आपले विद्यमान आमदार श्रीनिवास वनगा साहेब प्रतिमेचं पूजन करत आहेत. सरपंच मॅडम यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे. अशोक भोईर साहेब यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे. श्रीफळ फोडून आपण सरपंच मॅडम आणि आपले विद्यमान आमदार साहेब अशोक भोईर साहेब या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करत आहेत. विजयजी पुजारी, गुणाकार शेट्टीजी, पप्पूभाई या ठिकाणी प्रतिमेचं पूजन.
हॅलो, तसेच अतुलदादा लम साहेब, अतुलदादा लम साहेब यांनी श्रीफळ घेऊन बिरसा मुंडांना श्रीफळ फोडायचं आहे. तव्या ग्रामपंचायतचे माजी सरपंच अतुलदादा लम यांनी सुद्धा आपलं श्रीफळ फोडून आदिवासी बांधवांनी हे टाळ्या आहे कायमच ठेवायच्या आहेत, टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार टाळ्या. वाद्य जे काही असेल, गौरी तारपणात जे काय आहे ते आपल्या इथे आणायचे आहे. आणि आपल्या कलाकार फाउंडेशन येसुदादा गुहे यांनी सुद्धा श्रीफळ फोडलेलं आहे. त्यांचे सहकारी दिलीप गोसे, jayendra Dubla.
Hello, hello, धीरे धीरे नाचा तुम्ही, धीरे धीरे नाचा रे. धीरे धीरे नाचा तुम्ही, धीरे धीरे नाचा रे. आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. आली टाली चुकू नको, आली टाली चुकू रे. चुकत त्याला मार दे न, चुकत त्याला मार रे. चुकत त्याला मार दे न, चुकत त्याला मार रे. खेळ त्याला गोड दे न, खेळ त्याला गोड रे. खेळ त्याला गोड दे न, खेळ त्याला गोड रे.
स्वप्न दे, हाय.
वांदर हाय तो उलटा पाय रे.
भरत डोकफोडे, वेती सरपंच भरत डोकफोडे यांनी स्टेजवर यायचे आहे. त्यांचे सहकार्य डाणेकर.
आमचे पायलताई आगमन झालेलं आहे. पालघरचे सर्व फेमस कलाकार त्या या ठिकाणी पोहोचलेले आहे.
सगळे मान्यवरांनी चारोटी